चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. गट क ची मोठी जाहिरात आली आहे आणि त्यामध्ये लिपिक टंकलेखक कर सहाय्यकच्या चांगल्या जागा आहे, आपल्याला त्या अनुषंगाने तयारी करायची आहे. दोन गोष्टी बघायच्या आपल्या या ठिकाणी आज. जो अधिकृत MPSC ने दिलेला सिलेबस आहे तो समजून घ्यायचा आहे आणि त्यासाठी कोणती पुस्तकं वाचायची ते समजून घ्यायची. जे नवीन विद्यार्थी आहेत, पहिल्यांदा परीक्षा देत आहेत किंवा दुसऱ्यांदा देत आहेत किंवा ज्यांचे थोड्या मार्क्सने रिझल्ट गेले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. लिपिक टंकलेखक खूप जास्त प्रमाणात जागा आहे, कर सहाय्यकच्याही जागा आहेत आणि इतरही तुमच्या जागा या ठिकाणी आहेत. तर काय आहे सिलेबस आणि सिलेबसनुसार अभ्यास कसा करावा लागेल? पहिली गोष्ट तर आपला परीक्षा योजना समजून घ्यायची. पूर्व परीक्षा जी आहे Maharashtra Group C service combine preliminary examination असं आपण याला म्हणतोय, 100 गुणांची पूर्व परीक्षा असणार आहे. ओके, परीक्षेचे टप्पे या ठिकाणी म्हणाल तर. आणि या ठिकाणी पुढे जर बघितलं तर संयुक्त हे सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक गट क चं पद वगळता संयुक्त मुख्य परीक्षा 400 गुणांची असणार आहे, मेन्स एक्झाम. आणि त्यांची ही जी सहाय्यक मोटर वाहन निरीक्षकचं एक स्वतंत्रपणे एक पेपर होईल तो 300 गुणांचा असणार आहे. आता आमच्या समोर पूर्व परीक्षेला 100 प्रश्न आहे, 100 गुणांसाठी दर्जा पदवीचा आहे, कारण पदवीशिवाय तुम्हाला ही परीक्षा देताच येत नाही. मराठी इंग्लिश दोन्ही भाषेमधून पेपर असणारे 1 तासाचा आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे 4 ऑप्शन असतील. निगेटिव्ह मार्किंग असेल, निगेटिव्ह मार्किंग 1/4 आहे, म्हणजे एक प्रश्न चुकला तर तुमचे त्या ठिकाणी 1/4 गुण हे मायनस होतील, 0.25 एवढे गुण मायनस होतील. ती निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी आहे. आणि अपूर्णांकात सुद्धा तुमची त्या ठिकाणी रिझल्ट येऊ शकतो हे आपण बघितलेलं आहे. आता सिलेबस, एक गोष्ट पहिली, ज्यांनी गट ब आणि गट क दोघांची तयारी सोबत केली आहे त्यांच्यासाठी एकदम सोपं आहे, कारण की ग्रुप बी चा आणि ग्रुप सी चा सिलेबस यामध्ये काहीही फरक नाही. म्हणजे थोडंफार काठिण्य पातळीचा फरक येईल, थोडंसं काही सब्जेक्टमध्ये कमी जास्त मार्क्स होऊ शकतात, पण सेम आहे. जे ऑलरेडी गट ब ची तयारी करता आहेत त्यांनी तीच तयारी पुढे कंटिन्यू चालू ठेवायची आहे. तुम्हाला सिलेबस बघितल्यावर लक्षात येईल. बघा, सामान्य क्षमता चाचणी असं यासाठी याला नाव दिलं आहे आणि यामध्ये इतिहास हा विषय आहे, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, म्हणजे यामध्ये भारत आणि महाराष्ट्र दोन्ही करायचंय. आणि एक वास्ट विषय म्हणून आपण याच्याकडे बघतो, म्हणजे खूप जास्त वाचन करावं लागतं तेव्हा खूप कमी मार्क्स याच्यामध्ये मिळतात. आणि जनरल जर बघितलं तुम्ही तर एक 12 ते 15 प्रश्न या प्रत्येक विषयांवर आपल्याला विचारलेले दिसतात. तुम्ही मागचे पेपर्स मी सगळे घेणार आहे. आपण आरंभ नावाची एक नवीन बॅच या ठिकाणी उद्यापासून लॉन्च करतोय, जी रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपात असेल, म्हणजे <clears throat> basic lecture सगळे रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला भेटतील आणि जे सराव प्रश्न आहे किंवा झालेले पेपर्स आहेत ते लाईव्ह स्वरूपात आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर त्यात तुम्हाला हे सगळं कळेल की कसे प्रश्न असतात. आता इतिहास वाचायचा म्हणजे काय, पहिली गोष्ट तर तुम्हाला क्रमिक पुस्तकं व्यवस्थित या ठिकाणी वाचायची.
काही जण म्हणतात क्रमिक पुस्तकं काय, म्हणजे बरेच जण नवीन असतात. स्टेट बोर्ड आपलं जे पाठ्यपुस्तक मंडळ आहे राज्याचं, त्यांची पुस्तकं जी असतात ते तुम्ही फार 5वीपासून ते 12वीपर्यंत हे पुस्तकं वाचलीच पाहिजेत. बऱ्याच जणांनी 5वी ते 12वी म्हणतोय, 5वी आणि 12वी नाही, फक्त 6वी 7वी 8वी 9वी 10वी 11वी 12वी. आता त्याच्यातही आता इथे यांनी मध्ययुगीन, आधुनिक, प्राचीन असं दिलेलं नाहीये, पण मुख्यत्वे तुम्ही जेव्हा जुने पेपर्स बघतात तर तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास यावर प्रश्न दिसतात. आणि आता थोडंसं मागच्या 2-3 वर्षातला कल जर बघितला तर महाराष्ट्राच्या इतिहासावर जरा जास्त प्रश्न आणि ते जास्त डीपमध्ये आपल्याला दिसत आहेत. मग फक्त क्रमिक पुस्तक वाचून अभ्यास होईल का? नाही. तुम्ही यामध्ये आणखी ॲडिशनल जयसिंगराव पवार सरांचं इतिहासाचं पुस्तक वापरू शकता किंवा समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे ते पुस्तक तुम्ही या ठिकाणी यूज करू शकतात. इयत्ता 11वीचं जुनं महाराष्ट्राच्या इतिहासाचं पुस्तक, त्याची PDF मी तुम्हाला abhyas katta आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही असं सर्च करा अभ्यास_कट्टा आणि या चॅनलवर 11वी हिस्ट्री एवढं टाका फक्त, 11th history किंवा आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास एवढं सर्च करा, येऊन जाईल तुम्हाला, ती PDF येऊन जाईल. तर ती जुनं पुस्तक वाचा तुम्ही. ओके, आता पुढे भूगोलामध्ये बघा, हा भूगोल आहे ना एक मार्क्स देऊन जाणारा विषय. याच्या आधी मी सांगत आलोय तुम्हाला कमी वेळेमध्ये चांगले मार्क्स, हक्काचा स्कोर वाढवायचा असेल तर भूगोल आहे. आता भूगोलामध्ये काय, तर महाराष्ट्राच्या भूगोलासह म्हणतायत म्हणजे काय, भारताचा भूगोल येतो आणि महाराष्ट्राचा भूगोल येतो, पण याच्यासोबत पृथ्वी, जगातले विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे, म्हणजे महाराष्ट्र, भारत आणि जग ती काढतात. पण इथेही एक कल जर बघितला आपण तर महाराष्ट्राच्या इतिहासावर जास्त, भूगोलावर जास्त प्रश्न आहे, जगावर सगळ्यात कमी प्रश्न आहे, पण करावं लागेल. इथेही तेच आहे. इयत्ता 5वी पासून ते 12वी पर्यंतचे जर क्रमिक पुस्तकं तुम्ही चांगले केले, आणि एक गोष्ट आणखी एक तुमच्यासाठी, तुम्ही म्हणाल हे आता माझ्याकडे पुस्तकं नाही, मला एवढी पुस्तक घ्यायला जमतही नाही, मी करू काय? तुम्हाला हे 5वी ते 12वीचे सगळं जेवढं काही सिलेबसमध्ये आपल्या स्टेट बोर्ड, या स्टेट बोर्डची डिजिटल लेक्चर सिरीज आपण घेतलेली आहे. डिजिटल बोर्डवर आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून सगळे लेक्चर्स या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे. सगळे विज्ञान, इतिहास, भूगोल, राज्यघटना सगळे abhyas katta ॲपवर तुम्हाला जे तुम्ही बॅच जेव्हा जॉईन कराल ना त्याच क्षणी कंटेंटमध्ये प्रत्येक विषयाचे लेक्चर्स तुम्हाला अवेलेबल होतील. त्यामध्ये हे सगळे स्टेट बोर्डचे लेक्चर्स सुद्धा तुम्हाला मी देतोय. म्हणजे तुम्हाला वेगळे पुस्तक वाचण्याची सुद्धा गरज नाही, तुमच्याकडे असेल पुस्तकं चांगली. आणि याच्यामध्ये आणखी एक गोष्ट, हे पुस्तक तुम्ही PDF स्वरूपात डाउनलोड करू शकता. बालभारती नावाची वेबसाईट आहे, ओके, बालभारती सर्च करा, त्यामध्ये स्टेट बोर्डचे पुस्तकं आहेत, तिथून डाउनलोड करा. काही कोणाला विचारण्याची गरज नाही, पुढे जाण्याची गरज नाही. पुढे जातो मी. अर्थव्यवस्था हा एक चांगला विषय आहे. याच्यातून तुमचं एक करंट अफेअरचे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी थोडंसं रेफरन्स जास्त घ्यावा लागतो. लेटेस्टमधले अर्थसंकल्प, आर्थिक पाहणी अहवाल, सध्याच्या घडत असलेल्या आर्थिक चालू घडामोडी याचा इथे फार महत्त्वाचा रोल येतो. आणि मग सगळ्यात महत्त्वाचं तुमचं बेसिक, त्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था आणि शासकीय अर्थव्यवस्था म्हटले राष्ट्रीय उत्पन्न काय, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य, बेरोजगारी, मुद्रा, राजकोषीय नीती, म्हणजे बेसिक एक तुमच्याकडे पाहिजे. ते बेसिकचे मी सगळे लेक्चर घेतलेले आहे. आता याच्यामध्ये तुम्ही आणखी तुम्ही एक 9वी, 10वी, 11वी, 12वीचे बेसिकचे पुस्तक इथे वाचू शकतात. हा इथे वरती राहिलं भूगोलामध्ये तुम्ही म्हणाल स्टेट बोर्ड शिवाय दुसरं काय वाचायचं, तर इथे तुमच्याकडे पुस्तकं आहेत. सौदी सरांचं पुस्तक आहे, AB Saudi यांची पुस्तकं तुम्ही वापरू शकता भूगोलासाठी. बेसिक महाराष्ट्राचा असेल, भारताचा असेल भूगोल, ते पुस्तक तुम्ही वापरू शकता. पुढे अर्थशास्त्र यामध्ये 10वी, 9वी, 10वी, 11वी, 12वीचं पुस्तक तुम्हाला वापरता येईल. आणि रंजन कोळंबे सरांचं पुस्तक हे तुम्ही वापरू शकता, किंवा तुमच्याकडे किरण देसले सरांचं पुस्तक असेल, ते मोठं आहे जरा, जास्त डीपमध्ये आहे, पण बेसिक कन्सेप्ट समजण्यासाठी ती पुस्तकं वाचली पाहिजेत. आपल्याला जर MPSC करायची आहे आणि ती काढायची आहे पोस्ट तर करावं लागेल ते. इकडे अर्थसंकल्प आहे, लेखा आहे, लेखा परीक्षण आहे, इथे ना याच्यामध्ये कन्सेप्ट समजून घेणं फार महत्वाचे. तुटीच्या कन्सेप्ट असेल, अर्थव्यवस्थेचे प्रकार वगैरे, या सगळ्या बेसिक बाबी आहे, त्यावर मी लेक्चर सगळे घेतलेले आहे, तुम्हाला ते तुमच्या आरंभ बॅचमध्येही भेटणार आहे. पुढे चालू घडामोडी आहे जागतिक तसेच महाराष्ट्र भारत. आता याच्यात याचा आवाका मोठा आहे, फक्त याच्यात एकच म्हणणं आहे, चालू घडामोडी एक किमान एक वर्षभरातल्या, हा तुमचा पेपर होणार आहे जानेवारीमध्ये, म्हणजे पूर्ण 2025चं 1 जानेवारी ते 31 डिसेंबर, 31 डिसेंबर नाही समजा, तो डिसेंबरवर तर नाही येणार, पेपर आधी सेट होतात, पण ऑक्टोबरपर्यंतचे, म्हणजे ऑक्टोबरचा जो शेवटचा डे आहे, नोव्हेंबर डिसेंबरवर प्रश्न येणार नाही कदाचित, नोव्हेंबरवर येऊ शकतात काही. तर एक वर्षाचं पूर्ण आहे. आता एक वर्षाचं तुम्हाला या ठिकाणी सहामाहिक तुम्ही वाचू शकतात, डेली न्यूजपेपर्स तुम्ही त्याच्या नोट्स काढत असाल ते बेस्ट आहे. माझं तर म्हणणं आहे डेली न्यूजपेपर वाचला पाहिजे किमान अर्धा तास, मॅक्झिमम 1 तास. 1 तासापेक्षा जास्त जर तुम्ही न्यूजपेपर वाचत असाल तर तुमचा प्लॅन फेल आहे. ते वाचायला अरे दिवसभर वाचू शकतो आपण. 4 पेपर घेतले, महाराष्ट्र टाइम, लोकसत्ता, आणखी कोणता तरी घेतला आहे, किती वाचायचं, कसं वाचायचं ते कळायला पाहिजे, ते स्वतःवर कंट्रोल पाहिजे. तुम्ही त्यासोबत परिक्रमासारखं मासिक, देवाचा दोर सरांचं मासिक, हे मासिक रेफर करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पुढे जातोय मी. राज्यशास्त्र बघा, इथे काही दिलंच नाही, दिलंच नाही म्हणजे याच्यामध्ये बरंच काही आहे. राज्यशास्त्रामध्ये काही दिलंच नाही पुढे म्हणजे बरंच काही आहे. याच्यामध्ये राज्यघटना आहे, याच्यामध्ये पंचायत राज आहे, सगळ्यात महत्वाचा हा मुद्दा इथे हायलाईट करतो.
पंचायत राज, पण पंचायत राज म्हणजे फक्त ग्रामीण नाहीये, याच्यामध्ये नागरी सुद्धा आहे. याच्यासाठी सुद्धा तुम्ही नागरिकशास्त्राची पुस्तकं 8वी ते 10वीचे, त्याच्यानंतर 11वी 12वीचं राज्यशास्त्राची पुस्तकं हे तुम्ही वाचले तर सोन्याहून पिवळं. तर तो तर बेस आहे ना, तो बेस आहे. पण आता कमी वेळ असतो, काय वाचायचं कळत नाही. इथे तुम्ही रंजन कोळंबे सरांचं पुस्तक किंवा एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक वापरू शकतात, ते दोन्ही पुस्तकं चांगले. सामान्य विज्ञान आहे, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, आरोग्यशास्त्र. आणि तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे, हे सगळं GK cover करायला एकच तात्याचा ढोकळा तुम्ही वापरू शकतात. किंवा आता आहे ना बी पब्लिकेशनचं आहे ना स्टेट बोर्डचं एक पुस्तक आलेलं आहे, मी त्याच्यावर काही लेक्चर आता घेतोय, तुम्ही ते बघू शकतात आपले युट्यूब चॅनलला. हे बी पब्लिकेशन आहे ना, याचं स्टेट बोर्डचं सगळं एकत्रित केलंय त्यांनी आणि एवढं मस्त पुस्तक आहे ना, तुम्ही ते बघू शकता, घेऊ शकता तुम्हाला पटलं तर. तुम्ही काही हुशार विद्यार्थी आहात सगळे, स्वतः चेक करा आणि हे ते तुम्हाला आपल्या ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून स्टेट बोर्डचं तुमचं याच्यातलं बरंचसं कव्हर होऊन जाईल, कमी वेळेत कव्हर होईल. ओके, आता सामान्य विज्ञान आहे. सामान्य विज्ञानाचं तर मी सांगतो 9वी आणि 10वीची पुस्तकं तुम्ही जर व्यवस्थित केले ना तुमचं कामच होऊन जातं. आणि तुम्हाला लयच वाटत असेल की नाही राव फक्त मला स्टेट बोर्डने माझं काही पोट भरत नाही ना, तर तुम्ही भस्के सरांचं पुस्तक वापरा. ओके, ते वापरा, विषय क्लोज होऊन जातो या ठिकाणी. पुढे अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी, फक्त एवढंच नाही आहे, याच्यात बरंच काही येतं. आणि सगळ्यात या सगळ्यांचा एक म्हणजे सगळ्यांसाठी सांगतो की मागील 5 वर्ष मी मुख्यत्वे म्हणेल 2020 नंतरचे जेवढे काही कंबाईन ग्रुप बी आणि सी चे पेपर झाले का आधी तर ते सोडवा, त्याच्याशिवाय याला काही अर्थच नाहीये. जे खरं आहे ते सांगतोय मी. 2009 पासून MPSC करतोय, तयारी करतो, नंतर सिलेक्शन झाले सगळं, म्हणजे 15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे माझा. मी काही फुकट हवेत गप्पा आणत नाही. सध्या मी STI पदावर कार्यरत आहे. अनुभवाचे बोली सगळे, हे काही मी लेक्चर घेताना काही कोणती तयारी करत नाही, काही करत नाही, कारण की आता ती 15 वर्षे तेच चालू आहे दररोज उठलं सुटलं. आणि ती सुपडा साप नावाची सिरीज तुम्हाला जर खूपच वाटत असेल तर तुम्ही फ्रीमध्ये तुम्हाला बघायचं असेल ना, Supda Saap series combine group C चे झालेले पेपर्स तुम्ही आपले युट्यूबलाही जाऊन बघू शकता. सगळे झालेले पेपर्स घेतलेले मी, खूप गाजले आपली ती सिरीज, टेस्ट पेपरही त्या ठिकाणी खूप गाजले. दरवर्षी आपण या ठिकाणी घेत असतो. तुम्ही गणित बुद्धिमत्तेमध्ये ना भरपूर पुस्तकं आहे, तुम्हाला फिरोज शेख सरांचं पुस्तक आहे, ढवळे सरांचे पुस्तकं आहे, महाले सरांचे पुस्तकं भरपूर आहे. तुम्ही सराव किती करतायत, तुम्ही रिव्हिजन्स किती करतायत, याला फार महत्व आहे या ठिकाणी. इथे पुस्तक तुम्ही कोणाचंही वापरा, तुम्ही ते जास्त सराव कसा होईल त्या दृष्टिकोनातून वापरा. आणि इथेही त्याचे झालेले प्रश्न बघा. तर येतं परीक्षेत वेगळं, जे मी तिसरेच टाईप करत बसतो याला काही अर्थ नाही. ते टाईपचा गेम आहे, जे परीक्षेमध्ये टाईप येत आहेत आधी ते करा ना.
कारण हा आणि हे गणित बुद्धिमत्ता हा डेली करायचा विषय. तुम्ही म्हटले शेवटच्या 10 दिवसात रट्टा, तसं काही नाही. ते दररोज 1 तास, दररोज 2 तास तुम्ही या ठिकाणी द्या. हे तुम्हाला आहे ना हक्काचे मार्क्स आहे ना, हक्काचे. ते इतिहास तुम्ही किती वाचणार ना त्याच्यापेक्षा इथे जास्त मार्क्स भेटणार. पण आमचा गोंधळ वेगळा आहे, आम्हाला इतिहास लय भारी वाटतं ना, गोष्टी हा मज्जा आहे, पण नाही, ते धोका आहे. हे हक्काचे मार्क्स आहेत. अंकगणित बुद्धिमत्तेचे असेल, भूगोलाचे असेल, अर्थशास्त्राचे असेल, राज्यशास्त्राचे असेल, हे हक्काचे विषय आहेत. हे जर नीट केलं की पुस्तकाच्या बाहेरचा प्रश्न इथे विचारता येत नाही. ओके, थोडे विज्ञानाचे हाय लेवलचे प्रश्न येत आहेत, तुम्हाला त्या अनुषंगाने तयारी करावी लागेल. जागा जरी जास्त असली तरी कॉम्पिटिशनही तेवढीच आहे. ओके, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, ज्यांना आरंभ करायचा आहे शून्यापासून, रेकॉर्डेड प्लस लाईव्ह या ठिकाणी का म्हटलोय मी, कारण की डेली लाईव्ह सेशन होतीलच असं नाही. माझ्याकडून जेवढे होईल तेवढे मी लाईव्ह घेत राहील, पण मी एकही लाईव्ह नाही घेतलं तरी बॅचमध्ये जेवढं आहे तेवढं तुम्ही बघितलं तरी तुम्ही पास होतात पूर्वपरीक्षा. आत्ताच सांगतोय, म्हणजे नंतर पुन्हा काही जणांचा गोंधळ. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, प्ले स्टोअरवर आहे. आरंभ बॅच उद्यापासून पब्लिश होईल आणि पहिले 2-3 दिवस थोडं जास्त डिस्काउंट आपण देऊया, तुम्हाला जॉईन होता येईल त्या ठिकाणी पटकन. 3 महिन्याची बॅच, एक कालावधी 3 महिना ठेवू, एक 4 महिना ठेवू, तुम्हाला जे घ्यायचं ते घ्या. महिनाभरानंतर तुम्ही घेतलं तेव्हा 2 महिन्याचा कालावधी असेल, बिनधास्तपणे कधी या. कंबाईन ग्रुप सी पूर्वपरीक्षा, लिपिक टंकलेखकसाठी मोठी संधी आहे, कर सहायकसाठी संधी आहे. तुम्हाला सगळ्या नोट्स PDF स्वरूपात या ठिकाणी भेटतील. इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञानाचे वगैरे त्या PDF स्वरूपातल्या नोट्सही अवेलेबल आहे. झालेले पेपरचे व्हिडिओ लेक्चर्स या ठिकाणी भेटतील, त्याच्या त्या ठिकाणी PDF सुद्धा मी देतो. अशा पद्धतीने ही बॅच तुम्हाला जॉईन करता येईल. आणि बॅच जॉईन केल्यानंतर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला ती स्क्रीनशॉट पाठवून द्या, तिथे रिसिप्ट परचेसेसमध्ये जनरेट होते, ती पाठवून द्या, नोट्स तुम्हाला इथे भेटून जातील. ओके, चला, काही अडचणी असतील कमेंट बॉक्समध्ये टाकत चला आणि लाईव्ह सेशनलाही जॉईन होत जा, नोटिफिकेशन येत जाईल, लाईव्ह सुद्धा होत राहील. धन्यवाद.